AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पीरफाटा ब्राम्हणवाडा परिसरात मद्यपींचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून जिल्हा परिषद शाळा, पीर देवस्थान आणि अंगणवाडीच्या अगदी शेजारीच रोज संध्याकाळी खुलेआम दारूपार्ट्या चालत आहेत. कायद्याने सार्वजनिक ठिकाणी आणि शैक्षणिक संस्थांच्या शंभर मीटर परिसरात मद्यपानास बंदी असतानाही या ठिकाणी कायद्याला सर्रास पायदळी तुडवले जात आहे. गेल्या काही वर्षापासून हा प्रकार सुरू असून याबाबत दैनिक समर्थ गावकरी प्रतिनिधी संजय भाऊ गायकर यांनी उपोषण करूनही प्रशासनाने अद्याप ठोस कारवाई केली नाही. ढाब्याच्या अवतीभोवती फोडलेल्या बाटल्यांचे ढीग, गोंधळ, असभ्य वर्तन यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे अंगणवाडीत लहान मुले ये जा करतात आणि शाळेतील विद्यार्थ्यांचीही सुरक्षितता धोक्यात आली आहे. काल रात्री पत्रकार संजय गायकर यांनी दोन गाड्या अडवून स्विफ्ट एम एच शेहेचाळीस डब्ल्यू पस्तीस चौदा व रेनॉल्ट एम एच शून्य चार डी एन पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्यातील व्यक्तींनी खुलेआम दारू पिऊन गोंधळ घातल्याचे उघड केले. यापैकी एका गाडीवर डॉक्टरचा लोगोही लावलेला होता. संबंधित चालक दारूच्या नशेत होते व कोणालाही भीक घालत नाही असे उघडपणे सांगत होते. या गंभीर प्रकाराबाबत पत्रकार संजय गायकर यांनी अकोले पोलीस निरीक्षक मोहन बोरसे साहेब यांच्याशी संपर्क साधला असता दोषींवर कारवाईचे आश्वासन देण्यात आले. मात्र कारवाई प्रत्यक्षात कधी होईल हा मोठा प्रश्न आहे.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.